लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्याच्या आठही मतदारसंघात अनपेक्षित निकाल लागले. मनोज जरांगे फॅक्टर, दलित आणि मुस्लिम मतांची एकजूट यामुळे महाविकास आघाडीला उभारी मिळाली. आता विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण मराठवाड्यातील एक महत्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजेच परतूर मंठा या मतदारसंघाबद्दल चर्चा करणार आहोत. इथं सध्या भाजपचे बबनराव लोणीकर हे आमदार आहेत आणि त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. मात्र मविआतून इथं इच्छुकांची भाऊगर्दी आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. Partur Mantha मतदारसंघ हा परभणी जिल्ह्यातील परतूर आणि जालना जिल्ह्यातील मंठा या दोन तालुक्यांना मिळून तयार झालेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघ बबनराव लोणीकरांचा बालेकिल्ला मानला जातो. तर बबनराव लोणीकरांनी 1999 पासून इथं आमदारकी आपल्या ताब्यात ठेवली. फक्त 2009च्या विधानसभा निवडणुकीत suresh kumar jethliya यांनी शिवसेनेतून बंडखोरी करत बबनराव लोणीकरांच्या विरोधात काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि त्यावेळी लोणीकरांचा पराभव झाला होता. मात्र 2014च्या आणि 2019च्या मोदी लाटेत लोणीकरांनी आपला मतदारसंघ पुन्हा निवडून आणला. इतकंच नाही तर देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये त्यांच्याकडे पाणी पुरवठा मंत्रालय देखील देण्यात आलं होतं. सध्याच्या महायुती सरकारमध्ये देखील बबनराव लोणीकर मंत्री होतील असं कुठेतरी वाटत होतं, मात्र मंत्रिमंडळात त्याची वर्णी काही लागली नाही. तसंच लोकसभा निवडणुकीची जर आकडेवारी पाहिली तर या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांनी 85,060 मतं होती, तर महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना 59,000 मतं होती. या मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या संजय जाधव यांना जवळपास 25,000पेक्षा जास्तीचं मताधिक्य होतं. या मागचं जर विश्लेषण पाहिलं तर इथं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा मोठा प्रभाव पडला होता. शिवाय महायुतीनं इथं दिलेला उमेदवार ओबीसी समाजाचा होता, त्यामुळे मराठा मतदान इकट्ठा संजय जाधव यांना झालं. आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील इथं मराठा मत निर्णायक ठरू शकतात. त्यामुळे बबनराव लोणीकरांच्या विरोधात मराठा उमेदवार देण्याच्या प्रयत्नात महाविकास आघाडी असणार आहे. पण महाविकास आघाडी समोर सध्याची जी मोठी डोकेदुखी आहे ती म्हणजे इच्छुकांची झालेली भाऊगर्दी. या मतदारसंघातून काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट तिन्ही पक्ष लढण्यासाठी इच्छुक आहेत. काँग्रेसकडून माजी आमदार suresh kumar jethliya यांचं नाव आघाडीवर आहे. त्यांनी निवडणुकीची तयारी देखील सुरू केली आहे. तसंच तालुक्यातले काँग्रेस कार्यकर्ते देखील त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. तसंच जेथलिया यांचा मोठा जनसंपर्क आहे, मात्र मराठा फॅक्टरचा विचार करता त्यांची उमेदवारी अजूनही निश्चित मानली जात नाहीये. तर गोपाळराव बोराडे, कदीर बापू देशमुख, अनवर बापू देशमुख यांनी देखील काँग्रेसकडे तिकिटासाठी जोर लावलाय. आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून देखील या मतदारसंघावर दावा करण्यात आलाय. पक्षाचे जिल्हाध्यक्ष कपिल आकात यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. कपिल आकात यांचा तालुकाभर मोठा जनसंपर्क आहे. तरुणांमध्ये ते मोठे लोकप्रिय आहेत. शिवाय त्यांनी सुरू केलेला जनसंवाद मेळाव्याला देखील मोठा प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे त्यांच्याकडे एक प्रबळ तरुण उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे.
त्यांचे वडील बाबासाहेब आकात यांनी देखील 2 वेळा विधानसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना काही यश आलं नाही. त्यांच्या अकाली निधनानंतर कपिल आकात यांनी वडिलांचा राजकारणाचा वारसा पुढे चालू ठेवला. त्यांनी परतूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीवर बरेच वर्ष आपलं वर्चस्व देखील गाजवलं. तर ठाकरे गटाकडून पाहायला गेलं तर इथं जिल्हा प्रमुख AJ Borade यांचं नाव पुढे येतंय. बोराडे यांचं मंठा तालुक्यात मोठ्या प्रमाणात काम आहे. त्यांना मानणारा मोठा वर्ग इथं आहे. जसं मंठा कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापतीपद देखील त्यांच्याकडे. तसंच लोकसभा निवडणुकीत संजय जाधव यांना मताधिक्य देण्यामागे बोराडे यांनी मोठी भूमिका निभावल्याचं देखील सांगण्यात येते. त्यामुळे ठाकरे गटाकडून त्यांच्यासाठी जोर लावला जाणार आहे. आता महाविकास आघाडीतल्या इच्छुकांची वावगर्दी बघता उमेदवारी कोणाला मिळणार? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा.